नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी केरन मार्गदर्शक वैभव हिरवे. आज आपण या ठिकाणी लिंबाच्या बागामध्ये आलेलो आहोत. या शेतकऱ्यांनी केरनचं मार्गदर्शन या प्लॉटला घेतलेलं आहे, तर त्यांना काय काय अनुभव आले हे आपण त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार, मी संतोष शिवराज रासकर, मुक्काम पोस्ट शेडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
हां, ही आपण ज्या लिंबूच्या बागेमध्ये उभा आहोत ही बाग किती वर्षाची आहे?
ही बाग पंधरा वर्षाची आहे.
पंधरा वर्षाची ही बाग आहे. आपण जर पाहिलं साईडचे दाखवा त्यांना, खोडाचा आकार वगैरे जर पाहिला आपण तर पंधरा वर्षाची बाग आहे या ठिकाणी. <clears throat> Okay, तर या प्लॉटसाठी तुम्ही केरनचं मार्गदर्शन घेतलंय.
हो,
मार्गदर्शन घेण्या अगोदर तुम्हाला काय प्रॉब्लेम होता?
मार्गदर्शन घेण्याआधी लिंबूनीच्या बागात चारशे झाडात मला एक दहा किलो लिंब निघायची साधारणतः.
चारशे झाडामध्ये दहा किलो लिंब निघत होते.
दहा हा दहा ते पंधरा किलोच्या पुढं काही मी गेलो नाही. दोन वर्ष सलग दोन वर्ष तेवढीच निघायची, त्या पुढं काही गेलंच नाही.
हां हां मग आता तुम्ही त्याच्यानंतर मार्गदर्शन घेतलं तर तुम्हाला काय काय अनुभव आले, म्हणजे काय फरक तुम्हाला जाणवला?
हो, त्यानंतर मार्गदर्शन घ्यायच्या आधी सांगायचं म्हणलं तर मला डायरेक्ट झाडं काढायची होती.
हां
मग ज्यावेळेस हे मला भेटले आणि त्यांच्यानंतर हे भेटले, त्यांनी मला सांगितलं की एकदा वापरून पहा.
हां हम्म
मग नाही म्हणून मी एक निम्म्या झाडाला म्हणजे फक्त दोनशे झाडाला मी वापरले सध्या, पण दोनशे झाडं मला नको नको करूस तर लिंब निघाले.
हां
आता उत्पादन वाढलंय आणि सेटिंग पण भरपूर आहे आता सध्या झाडाला.
बरं, म्हणजे हां ओके, म्हणजे केरन मार्गदर्शन घेतल्यामुळे तुमच्या झाडामध्ये खूप मोठा बदल झाला.
हो, बदल झाले
जे बाग तुम्हाला पूर्णपणे काढून टाकायची होती ती परत पहिल्यासारखी तुमची चालू झाली, बरोबर ना?
सुरळीत. हो, चालू झाली आहे.
ज्या ठिकाणी दहा किलो लिंब निघत होतं चारशे झाडामध्ये, त्या ठिकाणी तुम्हाला आता परत लिंब काढण्यासाठी कंटाळा येतो, म्हणजे भरपूर उत्पादन त्याच्यामध्ये वाढले, बरोबर ना?
हो हो, कंटाळा येतोय. हो,
<clears throat> त्यानंतर जे काही लिंबू सेटिंग होतं त्याच्यामध्ये काय तुम्हाला फरक जाणवतोय?
सेटिंग सेटिंग झाली, लिंबू लंबकुळे. पहिलेच बारीक जे गोटी राहायची ना ती आता मोठी झाली आहे आणि लिंबाची चकाकी वाढली आहे.
हां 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 या ठिकाणी जर आपण पाहिलं तर लिंबाची फुगवण कशी झालेली, चमक वगैरे काय क्वालिटी?
हो, क्वालिटी पण वाढलेली आहे. पहिले जसं डाग राहायचं ना आपलं, त्याला मग ते टिपका राहायचा, तो टिपका पण आता राहिलेला नाही ह्याच्यावर कसलाच.
हां, टिपका, हां बरोबर. आणि प्रत्येक लिंबू आहे ते आपलं आकारमान एकसारखं आहे प्रत्येकाचं.
हो, आकारमान एकसारखं आहे, साईज मोठी आहे.
हां
पहिली पहिली बारीक राहायची, आता साईज वाढलेली आहे.
हां हां वजनामध्ये काय बदल झाला का?
हो, साईज वाढल्या वजनामध्ये बदल होतच ना.
ओके, बरं, मार्केटमध्ये ज्यावेळेस तुमचं लिंबू जात आहे त्यावेळेस इतरांपेक्षा तुमच्या मालाला रेट काय त्याच्यामध्ये जास्त भेटतो?
हो, जास्त भेटतो.
किती रुपयाने जास्त भेटतो सध्या?
एक दोन रुपये, दोन तीन रुपयाचा फरक राहतोयच.
म्हणजे दोन ते तीन रुपये तुम्हाला प्रति प्रति किलोला रेट जास्त भेटतो.
हा, बाकीच्यांपेक्षा. हो, प्रत्येक किलोला बाकीच्यांपेक्षा राहतोय जास्त.
हां, मग आता सध्या लिंबाचा सीझन जो चालू झाला आहे, किती महिन्यापासून तुम्ही चालू केलं आहे?
एक महिना दीड महिना झाला लिंबू काढतोय.
हां, किती लिंबू निघाले एक दीड महिन्यामध्ये चारशे झाडामध्ये?
चारशे झाडामध्ये चारशे मध्ये नाही, मी दोनशेलाच टाकलं होतं.
हां, ज्या दोनशे झाडाला वापर त्याच्यामध्ये किती लिंबू निघाला असं निघाले?
अडीच ते तीन टनापर्यंत गेला असेल.
तीन टन लिंबू तुमचं दोनशे झाडामध्ये निघाले, बरोबर ना?
हां, हो,
याच्या अगोदर त्या झाडामध्ये किती दहा किलो लिंबू निघत होते फक्त, चारशे पाच किलो निघत.
हा म्हणजे चारशे दहा निघत होतं, म्हणजे हे पाच सहा किलो लिंबूच्या आसपास निघत होतं.
हां, मग त्या ठिकाणी तीन टन लिंबू तुम्ही काढले, बरोबर ना?
हां,
<clears throat> तुम्हाला जे काय अनुभव आले, जो काय तुम्हाला रिझल्ट मिळाला त्याबद्दल तुम्ही समाधानी का?
हो, नक्कीच. मी तर आता उलट सांगतो लोकांना, तुम्ही पण वापरा, कारण मी सगळ्या चारशे झाडाला परत वापरले आता उन्हाळ्याचं पण.
हां, म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही कंट्रोल प्लॉट केला होता त्या ठिकाणी तुम्ही परत वापरायला चालू केलंय.
हो, तिथं पण वापरलंय. हो,
ओके, आपण जी काय माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.